Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
pimprichinchwad शहरातील चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका जोडप्याने एका तरुणाला जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी जे आहे ते केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सध्या जो तरुण जो आहे तो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती हॉस्पिटलमध्ये दाखल आहे.
चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील कुदळवाडी येथे अंगावर थरकाप आणणारी घटना घडली. एक मुलगी आणि एक मुलगा एका तरुणाला दगडाने ठेचून मारत असतानाची दृश्य काही स्थानिक नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपली आहेत. या दृश्यात एक मुलगा आणि एक मुलगी एका तरुणाला दगडाने ठेचून मारत आहेत, तर दुसऱ्या एका व्यक्तीने जखमी झालेल्या तरुणाला वाचवण्यासाठी धडपड करत असल्याचं दिसत आहे. या प्रकरणात चिखली पोलिसांनी एका जोडप्याला ताब्यात घेतलेलं असून रात्री उशिरापर्यंत दोनही आरोपींविरोधात भादवी तीनशे सात कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. तर या दुर्घटनेत गंभीर जखमी झालेल्या युवकावर पुढील वैद्यकीय उपचार करण्यासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.